नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील दौंड, केडगाव, शिरूर व तसेच जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कांदा दरामध्ये लवकरच होणार मित्रांनो सुधारणा. हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती दौंड, केडगाव या ठिकाणी आवक 1502 क्विंटल, कमीत कमी दर 100, सर्वसाधारण 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक 401 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वसाधारण 900, जास्तीत जास्त 1350 रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक 2629 क्विंटल, कमीत कमी 1200, सर्वसाधारण 1360, जास्तीत जास्त 1510 रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर या ठिकाणी आवक 8904 क्विंटल, कमीत कमी 900, सर्वसाधारण 1300, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक 1946 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वसाधारण 1110, जास्तीत जास्त 1810 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 5257 क्विंटल, कमीत कमी 900, सर्वसाधारण 1150, जास्तीत जास्त 1510 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.